कांदा जर सडगो, तो वोन कीड लागच आणि वोन आपण जर बाजून जर मेल दिने, कदाचित पण बाकी कांदा आंबा सुरक्षित रच। पण विषय काही जावच, जर आपण वोन काढन बाजून न जर मेले, तो ऊ कांदा काही करच, सारी कांदान किंवा सारी ऊ आंबा जको सारी आंबान सडा नाकच। वरमुळे परिणाम काही है, बंजारा समाजेन खूप मोठो डाग लागेर शक्यता छ। तर मन काही केरच, जर म जर चुकगो यू, दादा, समाज ही आपणो एक छ, सेवालाल महाराजेर नामे पाजेलन चालरो छ, खूप मोठो समाज छ। वरमुळे असो गैर बोलणो किंवा एखादी पर समजा परिणाम हे जाय किंवा आखो मोठो समाज एक इश्यू हे जाय, वसो वात तम बिलकुल बोलो मत। हनु वोन जर एकलेन जर समजा दिने मन वाटच, ई काही मुद्दा ऊ समज सक कोनी, हनु तो हेच सकेनी। दुसरी वात असो छ, खूप मोठो संख्यामय आपण बंजारा समाज छ, तर म सारी विनंती करियू जे आपणे पद्मश्री समाजेमय पहिल्यांदा पद्मश्री मळो हेवत रामसिंगजी भानावत साहेबेन। आणि वोनूर जयंती, मन वाटच लारेर जयंती बी आपण विषय होतो, 15-20 जण आंग जर आपण जर भेटे, ये पर चर्चा कर्या, सारी समाज म्हणून आपण रेस्ट हाऊस मलावा, वर लीड लागस तो हम बी लाचा, कांती भाऊ, तमेन जर वाटतोय नी, तर हम बी लीड लाचा। सारी यांची आयवाळी जयंती आपण नेक्स्ट टाइम येणार। काही करा, 15-20 जण आंकाड जाहीर मीटिंग बलावा समाजेरी, प्रत्येक एक एक घटकेन बलावा, सारी जे सामाजिक काम करायचं, राजकीय काम करायचं, इतर पक्षात काम करायचं, सारी सामूहिक बंजारा समाज म्हणून आपण होतं जमा करा आणि आयवाळी जयंती एकदम सुपर, बिलकुल सेवालाल महाराज जयंती करा, पद्धतीची आपली जयंती ही चालू। आणि चाळीसगाव तालुकामध्ये असो मेसेज दा की कोईतरी आपणे समाजेम पद्मश्री पुरस्कार लेवाळो व्यक्ती बी घड मेलो छ, परंतु समाजेकंती एक चुकी हेरी छ की वोनूर आपणे नाम सगट ध्यान छी किंवा जयंती तारीख सगट ध्यान छी, तो ई समाजेम खूप दुर्दैवी अवस्था असो वाटरो छ। तर येन आपण सुधारित म्हणून आयवाळी जयंतीन म तो कूचू चाळीसगामे माहिती रामसिंगजी भानावत साहेब कोण येतो, पद्मश्री मळेर वोर कारण काई र, हे मेसेज आपण प्रत्येक समाजेमय हानू कळादा आणि मन वाटत चाळीसगामे माहिती अतरी मोठी जयंती काढा, तर जगभरेमय जत बी बंजारा समाज र, वत बी जयंती एकदम सुपर आणि मोठ्या खाणीसनी समजा मनाईन लोक सुरुवात हे जावं, असे म कूचू। ही सुरुवात आपण चाळीसगामे कंती ही चालू। आणि एक लास्टच केली जातो जातो वेळ बी खूप हेगो छ, परंतु सारीन हात जोडन मन विनंती छ की तम आजेती मुंडे पर किंवा सवतान कमीपणो की बा हम दाढी समाज छा, हानू छा, हनू छा, अजिबात समजो मत। जिंदगीमा हम छेनी, हमार तमार कने किदे कोनचा। आणि आपण फालतू को मेसेज then बेटो रेरो किंवा नर्वस रेन बेटो रेरो, ई समाजेवास आची वात छेनी। तमार आजे लंग मन दुखावो य, तर म सारीर वतीती म माफी मांगू छु। सकल बंजारा समाजेर एक घटक म्हणून माफी मांगू छु। तम बिलकुल अशी पद्धतीर विचार मनेमय लाव मत आणि नर्वस हो मत। आयवाळी जयंती सर्वानुमते आणि बंजारा समाज सकल एकत्र आन खूप मोठी निकळे असो म सदा लीड करेवाळो छु। तम बी लीड करो।
साहेबेर नाम आणि डेली आपणी जयंती उत्साहेती एकदम सुंदर मनावो, वसो सारी प्रयत्न करा। मन आता बलाय बोलेर संधी दिले, वरमुळे म सारी आयोजकेर वतीती सारी धन्यवाद दूचू आणि मार भाषण संपवू। जय हिंद, जय।